श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या भारत देशात भगवान शिवाचे अनेक मंदिर आहेत. त्यामध्येच आपल्या महाराष्ट्र राज्यात पुण्यामध्ये पुरंदर तालुक्यात माळशिरस हे गाव आहे. तिथं भुलेश्वर नावाचं एक महादेवाचं मंदिर आहे. तर हे मंदिर कोणी बांधलं, तिथं देवादिदेव महादेव कसे प्रकट झाले, हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कैलासामध्ये जेव्हा माता पार्वती आणि महादेव बसले होते त्यावेळी दोघात काहीतरी वाद झाला आणि भगवान शिव पार्वतीवर रुसून या माळशिरस या उंच डोंगरावर तपस्यासाठी बसले. इकडं महादेव रुसून गेल्यामुळे माता पार्वतीला करमत नव्हतं. माता पार्वती ही आदिशक्ती होती. त्यांनी समजून चुकलं की महादेव या डोंगरावर तपस्येसाठी बसले आहेत. परंतु महादेव हे तपस्येसाठी बसले होते त्यावेळेस ते समाधी अवस्थेत होते. आता त्यांची तपस्या कशी भंग करायची हा प्रश्न माता पार्वतीच्या मनात पडला. त्यावेळेस माता पार्वतीनं सुंदर अशा आदिवासी स्त्रीचं रूप घेतलं आणि ज्या ठिकाणी भगवान शिव तपस्येला बसले होते तिथे आली आणि नृत्य करू लागली. तर या नृत्याच्या आवाजाने महादेव आपल्या समाधी अवस्थेतून बाहेर आले आणि त्या नृत्यावर खूप असे मोहित झाले आणि त्यांनी माता पार्वतीला क्षमा केली आणि पार्वतीबरोबर ते कैलासात गेले. त्यामुळेच या नृत्यावर मोहूनच माता पार्वतीवरच्या नृत्यावर असे ते मोहित झाले. त्यामुळेच त्यांचं नाव भुलेश्वर असे ठेवले, कारण ते खूप असे भोले शंकर आहेत. ते त्यांच्या रागावर राग ते विसरले, म्हणजे ते भुलले त्याच्यावर, म्हणून भुलेश्वर असं नाव पडलं असं सांगितलं जातं. आपल्या भक्ताच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि त्यांना दर्शन देण्यासाठी स्वतः महादेव तिथं स्वयंभू स्वरूपात अवतरले. हे तर हे मंदिर कोणी उभारलं तर तेराव्या शतकात यादव राजा रामदेव यांनी हे सुंदर मंदिर बांधलं असं सांगितलं जातं. तर एक दगड या मंदिराचा एक खांब आहे, अशा प्रकारे हे मंदिर बांधलं आहे. या मंदिरातील आतील मूर्ती अतिशय सुंदर आहेत, देखणे आहेत. असं वाटतं की ज्या जणू काही जिवंतच आहेत असं हे मंदिराचं रेखीव असं काम आहे. गाभाऱ्यात भगवान शिवाची स्वयंभू अशी पिंड आहे आणि पूजेसाठी वरून पितळी आवरण आहे. पूजेच्या वेळी मंदिरात जो कोणी पहिलं येईल त्याने जो कुठला प्रसाद आणला असेल तो प्रसाद तिथं ठेवला जातो आणि तो प्रसाद स्वतः भगवान शिव ग्रहण करतात असं सांगितलं जातो. मग तो प्रसाद कशाचा का असेना, जो भक्त आवडीनं कुठला जरी प्रसाद आणला, पेढ्याचा असो किंवा इतर कुठलाही असो, तो प्रसाद स्वतः शिव ग्रहण करतात असं सांगितलं जातं. तर ह्या मंदिराचं हे एक सर्वात मोठं आश्चर्य आहे, म्हणून या मंदिरात आपण नक्कीच जा, कारण भगवान भगवंत पार्वती मातेच्या नृत्यावर भुलले म्हणून भोलेश्वर म्हटलं जातं. ज्यावेळी आपण मंदिराजवळ येऊ ना त्यावेळी दुरून आपल्याला ह्या किल्ल्याच्या आकारासारखं वाटतात, परंतु जवळ आल्यानंतर ते मंदिर आहे असं आपल्याला समजतं. या एवढ्याशा एव एवढ्या मोठ्या भरीव मूर्ती आणि एवढाले मोठाले दगड बघून आपल्या मनात असा प्रश्न पडतो की एवढे मोठे दगड आले कुठून, एवढ्या डोंगरावर एवढे मोठे दगड कसं आणलं असेल असा आपल्या मनात प्रश्न पडतो. कारण हे मंदिर म्हणजे स्वर्ग आहे. एवढं सुंदर असं भव्य हे मंदिर आहे आणि त्यात त्यात त्याचं मंदिराचं काम असं आहे की आतमध्ये प्रकाश पडतो, अंधार आपल्याला दिसत नाही, अशा प्रकारे हे मंदिर बनवलं आहे. त्यामुळं एकदा तरी तुम्ही अवश्य या मंदिराला भेट द्या. तुम्ही जर पुण्यामध्ये राहत असाल तर नक्कीच तुम्ही माळशिरस गावी जाऊन या मंदिराला भेट नक्कीच द्या. कारण महादेवाचा आशीर्वाद तुमच्यावर असेल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचे विघ्न येत नाही. म्हणून महादेवाची, भगवान शिवाची कृपा प्राप्त करायची असेल तर या मंदिराला नक्कीच भेट द्या. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.